छाट. हाय हाय हाय. हा ना, सावली पण बरं होते. सावलीला दुसरं काय?
आता कोरडं जरा सांगत आज मी बोललो, पण आता कोरडं जरा जरा सांगावं लागेल.
लईच खाऊ वाटत हिला. मेंढरात काय होतंय तुला? माणूस माग हाणतय, ती मोर पळती. हर हर हर. हैया. छाट. हर. हैया. हर.
धन्यवाद अनुजदा. हड हड हड, छो छो. कोणतं तरी कुत्र येते यो. बोला अनुज दादा. माझ्या कात्रने आपली कमेंट्स करावं अनुज दादा. जरा गडबडीत आहे मी, रानात बकरं चारते, पण घेतली थोड्या वेळ लाईव्ह. वातावरण एकदम छान आहे ना, निसर्गरम्य वातावरण आहे. इथं मोटर पण चालू आहे बघा, असं वाटतंय भारी ना. कमेंट्स करावं दादा. ठीक आहे ताई साहेब. हो, <laughs> सपोर्ट वेळ काय होते जरा वावरात बकरं असली का गडबड असते ना, कमेंट वाचायला लय बनत नाही. पण आज संध्याकाळी बनणार नाही, नीट तसंच जाणार आहे, त्यामुळे घेतली थोडा वेळ लाईव्ह. संध्याकाळी आमची कात्रण आहे आज, मेंढरं हाणून आणले. व्हिडिओ बघा, थोड्या वेळाने अपलोड करते. का बकरं आणायला गेलो तर खूप दमलोय आज. काढलाय व्हिडिओ पण अजून टाकलाच नाही, टाकीन थोड्या वेळाने. आपली गौतमी. दादा बोल ना. आज कात्रण आहे कातरायला, मेंढर कात्रण आहे आज. नेवी कुठे? लय दिवस झाले, आठवण झाली. घेणारे घेणारे. राजा आला का करून घेते, राजला जमतय. हड. कांद्याच आहे चारायला, पण आता उद्या नेमकं तिकडं हे झाले. लय लय मोठं आहे का? हा? काय झालंय? आज कात्रण करायची होती म्हणून इकडं नदी का आलो होतो आम्ही धुवायला ना मेंढर, म्हणून मग आज इथं थांबलोय. वाडापार मुंजवाडीला आहे, उभे कांदे चारितोय तिकडं. हा, पण तिकडं पाणी नाही ना, म्हणून मग आज धुवायला इथं आणल्या होत्या. म्हणून म्हणलं जवळच्या जवळ इथं डीपी आहे ना, म्हणून मग इथं टाकलाय वाडा. पण तरी आले बघते ते दिना कापसे नाही का, त्याच्या इथं वाडा आहे, पण पाण्यामुळे इकडं आलो होतं नेमकं घेऊन. पण आता जायला लांब होईन म्हणून मग तो आजच म्हणत होता या उद्या.
वहिनी हट. लाईक केलंय, धन्यवाद धन्यवाद ताऊ. पावली कशी झाली तुमची? मागच आणायच्या का? रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. ताईला विचारलं म्हणून सांगा वहिनी आलती. काय चाललंय वहिनी तुमचं? काय नाही, बकरं चारायची, भाकरी खायच्या. त्या बघा गवारीच्या शेंगाचं वावर होतं तुरीचं कडनी बकरं आणलेत आज. आणि आज करायची कात्रण ताई. मोनू कधी होईल चॅनल काय माहिती आता होईल. लक्षच नाही बाबा कामामुळं आमच्या जास्त. दोन माणसं आणि काम जास्त. काम पडत आहे चार पाच माणसांचं हँडल करावं लागतंय दोघांना. आणि तुमचे भाऊ कुठे गेले काय? सगळं वेळच नाही तर काय करता. होईल तेव्हा होईल. काय एवढं आपण काय त्याच्यावरच बसलो थोडी. रामकृष्ण हरी. एवढा नाही विचार करायचा, मरू द्या. दादा बरे आहेत ना? हड! हड! करायचा होता पण ते कोणी भेटलंच नाही मोनो करायला. मोनो करायला कोणी भेटलंच नाही. बाजीराव दादा आलते, भेट पण झाली त्यांची ना आमची. पण पुन्हा 300 चायना त्यातून मायनस झालाय, म्हणजे कमी झालाय. बाजीराव दादा आले होते ना चॅनल मोनो करून द्यायला, भेट पण झाली आमची. पण ते काय झाले, ती झाल्यावर डॉलर पण फास्ट नाही होत. हा ना, तुमचे किती झाले हो? मानी होता तयार. हां, तुम्हाला पण आता भरपूर गर्दी आहे दिवाळीमुळं ना. तुझ्या काय मी प्रॉब्लेम होतोय मला तर एका जागेवर उभं नाही राहत, बकरं हाणावं लागतात. बघून घ्या आमच्या गावाकडचं वातावरण. अनुज दादा, अनुज कसं आहे? होती जिद्द ठेवायची, करीत राहायचं, चालायचं पुढं. कष्ट करतोय म्हणजे त्याला फळ द्यावाच लागन अनुज दादा, बरोबर की नाही? हड. आमच्याकडे ब्लाऊज म्हणतात, तुमच्याकडे म्हणतात का? आमच्याकडे ब्लाऊज म्हणतात, ब्लाऊज.